नमस्कार मी पंजाब पंजाबक आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर आजपासूनचा खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की सगळीकडे राज्यभर ऊन पडलं आहे पण आता नेमकं काय झालं का शेतकऱ्याचं सोयाबीनचं पीक काढणी चालू आहे उडीद काढणी चालू आहे मग शेतकऱ्यासाठी अंदाज देणं खूप गरजेचं आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा की म्हणजे सांगायचं झालं तर आपण सुरुवातीला काय करू उत्तर महाराष्ट्राकडे कर घेऊ तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं तेरा तारखेपर्यंत चांगलं सूरदर्शन होणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं मुंबई इगतपूर ह्या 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 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अन्नाद ला शेटा. पण याच्यानंतर राज्यात परत पाऊस कधी येणार आहे तर राज्यात सर्वात महत्वाचं की सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यात हे खास करून अंदाज कशामुळे देत आहे काय की की खास करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे कारण की मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा तारखे ते तेरा सप्ट म्हणजे तेरा तारखेपासून ते अठराच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे हे अंदाज म्हणून लक्ष यायचा मग सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात सांगायचं झालं तर म्हणजे अतिमुसळधार पाऊस सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा जत जत त्याच्यानंतर सातारा पुणे अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये हो काय होणार आहे जरा मुसळधार पाऊस पडणार आहे पुणेकडे पडणार आहे त्यामुळे काय होणार आहे पुण्याकडे पाऊस पडल्यामुळं काय होणार आहे कोल्हापूरला पाऊस पडण्या जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे नंतर राज्यामध्ये जे धरणं आहेत ते पश्चिम महाराष्ट्रातले सगळे धरणं भरले मग त्या धरणामध्ये पाणी आणणार आहे परत पाणी सोडावं लागणार आहे म्हणून पूर परिस्थिती परत नद्याला पाणी वाढणार आहे म्हणून हे अंदाज खास करून पश्चिम शेतकऱ्यांनी अंदाजला पश्चिम कोकणपट्टीच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तेरा तारखेपर्यंत तुम्हाला वेळ आहे तेरा ते अठराच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे कोकणपट्टी सह म्हणजे कोल्हापूर सांगली सातारा पुणे सहित संपूर्ण कोकणपट्टी तेरा ते अठरा काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतला त्याच्यामुळं काय होईल पुण्याकडे पाऊस पडल्यामुळं धरणाचं पाणी सुटेल ते पाणी तिकडं सांगली साचाकडे येईल म्हणून त्याच्यामुळे नद्याच्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार आहे म्हणून आता सतर्क म्हणून तेरा ते अठराचा हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये आणखीन आज म्हणजे आज आहे नऊ तारीख नऊ तारखेला देखील मराठवाड्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्याचा जो हे भाग आहे कोणता नांदेड उमरी उमरखेड किनवट ह्या पट्ट्यामध्ये आज रात्रीच्या रात्रीच्याला म्हणजे नऊ तारखेला यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये काय होणार इकडल्या ना भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे तिकडे पाऊस येणार आहे नांदेड भागात येणार आहे उमरखेड नांदेड यवतमाळ त्या भागात पडणार आहे म्हणून हांदार लक्षात पण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्याकडे कधी पाऊस पडणार आहे तर मराठवाड्याकडे म्हणजे आज नऊ ला म्हणजे हे नांदेड पट्ट्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे दहाला पाऊस काय होणार आहे हे सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा आहे ह्या पट्ट्यात त्याच्यानंतर चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे दहाला परत पाऊस वाढणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे अकरापासून तो पाऊस आणखीन थोडा पुढे सरकणार आहे त्याच्यानंतर बाराच्या नंतर परत काय होणार आहे की बारा नंतर परत सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा ला, लातूर जिल्ह्यामध्ये ते हे तेलंगणा कर्नाटक बॉर्डरच्या ह्या साईडच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडं बाराच्या नंतर आणखी आणि मात्र तेराला मात्र ते पावसाचा आणखीन जोर वाढणार आहे तेराच्या नंतर पाऊस काय होणार परत पुढं सरकणार आहे मग तो पाऊस काय होणार आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान सोलापूर कडलेल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा तुम्ही ज्वारीची पेनी करा बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले ज्वारीची पेणी करा का तुम्हाला एक सांगू इच्छितो की थांबा कारण की तुमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा ते अठराच्या दरम्यान ज्वारीची पेरणीची घाई करू नका कारण की तेरा ते अठराच्या दरम्यान अतिमुसळधार पडणं पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी पडणार आहे म्हणून हा अंदाज लातूर लक्षात द्यायचा नांदेडकरांना किल्ल्या लगेच लक्षात यायचं की करत अकरा तारखेपासूनच जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून दहाला खरं तर दहा तारखेपासूनच नांदेडला आज देखील नऊला देखील पाऊस होणार आहे म्हणून नांदेडच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आजच म्हणजे आजच यवतमाळ जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यरात्री दोन तीनच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी यवतमाळकडे देखील पाऊस येणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भात चंद्रपूर गडचिरोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे बारा तारखेपासूनच तिकडे पावसाला सुरुवात होईल म्हणून हे अंदाज लक्षात येतात म्हणजे नऊ दहा अकरा बाराला हे पाऊस ह्या पट्ट्यामध्ये राहणार आहे पण त्याच्यानंतर तेरा ते अठराच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की कर्नाटकला देखील खूप अतिमुसळधार पाऊस पडणार आहे तेलंगणाला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कर्नाटकमध्ये विजयपूर झालं बेळगाव झालं बागलकोट कुलबुर्गी ह्या पट्ट्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे सांगलीला देखील अतिमुसळधार काय काही भागाला पाऊस झोडपून काढणार आहे काही जिल्ह्याला झोडपून काढणार आहे सांगलीकरांनी हा अंदाज लक्ष द्यायचा कोल्हापूर जिल्ह्याला दे देखील अतिमुसळधार काय काही भागात पाऊस पडणार आहे म्हणून कोल्हापूरच्या जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा तेरा ते अठराच्या दरम्यान कुडाळकडं देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून कुडाळ भागातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा सातारा पुणेकडे खूप पाऊस पडणार आहे म्हणजे सातारा त्या शेतकऱ्यांनी तेरा ते अठराच्या दरम्यान तेरा ते सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर सगळ्यात वंचित जिल्हा म्हणजे आतापर्यंत पावसाळ्यामध्ये कमी पावसाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा अहिल्यानगर ह्या ज्या ह्या जिल्ह्यातल्या अहिल्यानगरच्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी सांगतो आतापर्यंत अहिल्यानगरमध्ये पाऊस पडलेला नाही तर अहिल्यानगरमध्ये तेरा तारखेपासून त्या ते अठराच्या दरम्यान ज्या नदीला पाणी नाही आलं ज्या वाड्याला पाणी नाही व्हायला ते त्या वाड्याला तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान त्या दरम्यान त्या सहा पाच दिवसामध्ये पाणी वाहणार आहे म्हणून आहिल्यानगरच्या शेतकऱ्यांना अंदाज लग्न संभाजीनगर देखील संभाजीनगर मध्ये जर कोणते जिल्हे तालुके गाव जर वंचित राहिले असं तिथं देखील तेरा ते अठरा खूप पाऊस पडणार आहे जालना जिल्ह्यात देखील तेरा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील चौदा ते अठराच्या दरम्यान जळगावकडे पाऊस पडणार आहे म्हणून हाण जातला शहायचा त्याच्यानंतर नंदुरबार धुळे नाशिक चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर एकोणीस सप्टेंबर पर्यंत ह्या उत्तर महाराष्ट्राकडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हाण जातला शहायचा त्याच्यानंतर इगतपुरी नाशिक कल्याण मुंबई पालघर मुंबईच्या जनतेने सतर्क करायचंय कारण की मुंबईकडे देखील चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर तर मुंबईच्या जनतेने देखील चौदा ते अठराच्या दरम्यान पाऊस येणार आहे मुंबईकडे काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे म्हणून हाल लक्षायचा मुंबई जुन्नर म्हणजे पुणे जुन्नर भाग हे सगळीकडं त्याच्यानंतर संगमळे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस म्हणजे सगळीकडे चौदा ते अठरा दरम्यान पाऊस पडणार आहे खास करून हा सगळ्यांनी लक्ष यायचा आणि कोल्हापूर खास करून सतर्क राहायचं कोणी कि त्यामध्ये सांगायचं झालं तर लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा अहिल्यानगर त्याच्यानंतर सांगली जिल्हा सातारा पुणे कोल्हापूर कुडाळ आणि पुणे ह्या पट्ट्यात ह्या पट्ट्यातल्या म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या त्या काही जिल्ह्यामध्ये म्हणजे काही जिल्ह्याच्या काही भागामध्ये म्हणजे तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून त्यांनी सतर्क राहावे ज्यांचे नदी त्याच्यामुळे काय होईन नदीला पाणी येणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार आहे तुम्हाला सांगतो लातूरकडे जास्त पाऊस पडल्यामुळे परत एकदा लातूरच्या मांजरा धरणाचं देखील पाणी सोडावं लागणार आहे म्हणून लातूरच्या त्या अभियंतानं ही देखील सतर्क मध्ये आठ दिवस सतर्क राहण्याची गरज आहे त्याच्यानंतर उजनी धरणाच्या कॅचमॅट एरियामध्ये म्हणजे उजनी धरणा कॅचमॅट एरिया कोणता आहे पुणे तिकडला भाग खडक म्हणजे तिकडल्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे उजनी धरणाचं देखील पाणी सोडावं लागण्याची परिस्थिती निर्माण होईल म्हणून हे उजनी त्या देखील त्या नदीकाठच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर कोल्हापूर कोल्हापूरकडे देखील काय होणार आहे पुण्याकडे पाऊस पडणार आहे मुंबईकडे पडणार आहे हे कोकणात पडणार आहे त्याच्यामुळे पुण्याकडे कोल्हापूरकडे देखील नद्याची आहे म्हणजे जी नदीची पा पातळी कोयना सदोतीस अडोतीस फुटापर्यंत पाण्याची येण्याची शक्यता असल्यामुळं म्हणून हे देखील लक्षात म्हणजे तिथल्या ज्या कोल्हापूरच्या ज्या नद्या येतात त्यांची पाण्याची पातळी कशी धोक्याची पातळी सदोतीस फूट असली की समजा पाणीचे एवढं धोका नसतो एकोणचाळीस ते बेचाळीस गेलं की थोडा धोका वाढायला सुरुवात होती आणि त्रेचाळीस मात्र बरेच गावं मध्ये पाण्याखाली जातात त्रेचाळीस फोटा पातळी केलाय त्यानंतर म्हणून हे देखील सांगू इच्छितो त्याच्यानंतर हे पाऊस काय होणार आहे कर्नाटक कडे पडणार असल्यामुळं तिकडे देखील पाऊस पडणार आहे इकडं देखील राहणार आहे म्हणून राज्यात चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांना लागतात त्याच्यानंतर विदर्भामध्ये सांगायचं झालं तर बुलढाणा जिल्हा अमरावती जिल्हा जळगाव जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा जालना जिल्हा संभाजीजुर नगर हे जळगाव जिल्हा हे संपूर्ण मध्ये सगळीकडे चौदा ते अठराच्या दरम्यान सगळीकडे मग राज्यात पाऊस सुरू होणार आहे पण सुरुवात काय होणार आहे म्हणजे आज नऊ तारखेला फक्त सुरुवात होणार आहे इकडं नांदेड इकडल्या भागामध्ये नांदेड उमेरखड इकडं नायगाव त्या परिसरामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुरुवात आज थोडी नऊ ला होणार आहे दहाला पाऊस थोडा पुढं सरकणार आहे अकराला पुढं सरकणार आहे बाराला देखील पाच सहा जिल्ह्यात जाणार आहे मात्र तेराला आणखीन तो पुढं सरकणार नाही मात्र चौदा ते अठराचा मात्र राज्यात सगळीकडे वेगवेगळ्या भागात जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा चौदा ते अठराच्या दरम्यान सांगायचं झालं तर म्हणजे तळोदा नंदुरबार शहादा शिरपूर चोपडा जळगाव इरंडोल पाचरा यावल जामनेर अमलनेर पुन्हा त्या बुरमपूर आकोट हरिसाल अचलपूर तळेगाव मोर्ची वरडू सावनेर बुलढाणा खामगाव नांदुरा म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये आतापर्यंत काही भागामध्ये जे भाग सुटलेला आहे तिथं देखील हे पाऊस काय होणार आहे चौदा सप्टेंबर ते अठरा दरम्यान पडणार आहे म्हणून हा अंदाज त्यांनी लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून सोलापूरचे शेतकरी जेव्हाही पेरण्यासाठी मला फोन लावत ते त्यांना तुम्ही थांबलेले बरोबर आहे की अठराच्या नंतर ज्यावेळेस पाऊस जाईल त्यावेळेस मग तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही